नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुंबईउच्च न्यायालय भरती 2025 यामध्ये जे ड्रायव्हर, शिपाई, हमाल आणि जे लिपिक पद आहे यासाठीची महत्त्वाची प्रश्नपत्रिका आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमधून आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये TCS pattern आधारित येऊ शकणारे प्रश्न या प्रश्नपत्रिकेमधून आपण पाहणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचे आणि चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचे. तर बघा, जास्त वेळ न घेता आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे आपला, मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, मुंबईची परसबाग कोणता जिल्हा येतो? चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा, कारण त्यामुळे तुमचं रिव्हिजन तर होणारच आहे, परंतु तुमचा आत्मविश्वाससुद्धा जागृत होणार आहे. तर बघा, यावर आपण जी अतिरिक्त माहिती देणार आहे त्यासाठी वही आणि पेन जवळ असू द्या आणि ते नोट डाऊन करत चला. पर्याय काय आहे तुम्हाला? पालघर दिलेलं आहे, ठाणे दिलेलं आहे, रायगड दिलेलं आहे आणि नाशिक दिलेलं आहे. तर मुंबईची परसबाग कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 4, नाशिक या जिल्ह्याची मुंबईचं परसबाग म्हणून ओळख आहे. तर का हे बघा, नाशिकबद्दल आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बरंचसं बघितलेलं आहे. तर नाशिक हे जे शहर आहे त्याला भारताच्या द्राक्षाची राजधानी सुद्धा म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं, कांद्याच्या पिकाच्या बाबतीत सुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये जे लासलगाव आहे, कांदा पिकासाठी हे शहर आघाडीवर आहे. म्हणून या शहराला काय मुंबईची परसबाग म्हणून याची ओळख आहे. पुढला प्रश्न आपण बघूया, महाराष्ट्रात एकूण किती कटक मंडळ आहेत? कटक मंडळ म्हणजे कॅन्टोन्मेंट बोर्ड. मराठीमध्ये त्याला सांगायचं झालं तर ज्या मिलिटरीचे कॅम्प असतात त्याला आपण काय कटक मंडळ असं म्हणू शकतो. तर महाराष्ट्रामध्ये असे एकूण किती कटक मंडळ आहेत असा प्रश्न तुम्हाला परीक्षेला आलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले 6, 7, 8, 9 आणि योग्य उत्तर यायचं पर्याय नंबर 2. महाराष्ट्रात एकूण किती कटक मंडळ आहे? तर 7 कटक मंडळ आहे. मग आता हे 7 कटक मंडळ कोणकोणत्या ठिकाणी आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. त्यावर सुद्धा एखाद्या वेळेस प्रश्न येऊ शकतो. पुण्यामध्ये 3 कटक मंडळ आहे. बघा, एक पुण्यामध्ये किती? 3 आहे. एक छत्रपती संभाजीनगरला आहे, एक नाशिकला आहे, एक नागपूरला आहे आणि एक अहिल्यानगर असे एकूण 7 ठिकाणी हे कटक मंडळ आहेत. एखाद्या वेळेस तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो की पूर्ण भारतामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत, तर त्याचं उत्तर येईल बघा, भारतामध्ये 61 कटक मंडळे आहेत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, तुम्हाला जर मुंबई उच्च न्यायालय भरती यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका लिपिक तसेच शिपाई व हमाल या पदासाठी 2018 पासून परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न याची 1500 प्रश्नाची PDF आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तिची किंमत फक्त 50 रुपये म्हणजेच 50 रुपयामध्ये अवेलेबल आहे. व्हॉट्सअपवर दिलेल्या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. 5च मिनिटाच्या आत तुम्हाला PDF मिळून जाईल आणि याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला 100% नक्कीच होणार आहे. बृहन्मुंबई या जिल्ह्याचे विभाजन होऊन मुंबई शहर व मुंबई उपनगर हे जिल्हे कोणत्या वर्षी स्थापन झाले? बघा, पर्याय तुम्हाला दिले 1990, 1981, 1982 आणि 1998. चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे की मुंबई या जिल्ह्याचे विभाजन होऊन मुंबई शहर व मुंबई उपनगर हे जिल्हे कोणत्या वर्षी स्थापन झाले? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 1, 1990मध्ये, की ज्या काळामध्ये शरदचंद्रजी पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये बृहन्मुंबई या जिल्ह्याचं विभाजन होऊन मुंबई उपनगर हे जिल्हा स्थापन झालेलं आहे. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर यानंतर आपण कोणता जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून तयार झाला आणि त्याचं वर्ष याबद्दल थोडीशी चर्चा करूया. आता हे बघा, ज्यावेळेस 1 मे 1960मध्ये महाराष्ट्र राज्य निर्माण झालं होतं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? तर त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फक्त एकूण 26 जिल्हे होते. आणि आज रोजी म्हणजे 2026ला जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये किती 36 जिल्हे आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्य तयार झाल्यानंतर आतापर्यंत किती जिल्ह्याची वाढ झालेली आहे? 10 जिल्ह्याची वाढ झालेली आहे. तर मग ते 10 जिल्हे कोणकोणत्या तारखेला कोणता जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून विभाजित झालेले आहे हे आपण थोडक्यात बघूया. नोट डाऊन करत चला, महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, पहिला जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा झालेला आहे. तो कधी झालेला आहे? 1 मे 1981ला. आणि कोणत्या जिल्ह्यातून विभाजन झालेलं आहे त्याचं? रत्नागिरी या जिल्ह्यामधून. त्यानंतर 1981मध्येच पुन्हा जालना जिल्हा झालेला आहे नवीन. तो कोणत्या जिल्ह्यातून? तत्पूर्वीचं म्हणजे त्या काळचं औरंगाबाद, आता सध्या छत्रपती संभाजीनगरमधून तो जिल्हा विभाजित झालेला आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरला लातूर जिल्हा झालेला आहे, हा 16 ऑगस्ट 1982ला. तर तो कोणत्या जिल्ह्यातून विभाजित झालेला आहे? तर धाराशिवमधून विभाजित झालेला आहे.
धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद. त्याच्यानंतर चौथ्या नंबरचा जिल्हा आहे गडचिरोली. हा कधी झाला होता? तर 26 ऑगस्ट 1982ला. तो कोणत्या जिल्ह्यामधून विभाजन झालं होतं त्याचं? तर चंद्रपूर जिल्ह्यामधून विभाजन झालं होतं. पाचव्या नंबरला मुंबई उपनगर 1 ऑक्टोबर 1990ला, तर मुंबईमधून. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा झालेला आहे 6 नंबरला 1 जुलै 1998मध्ये, तर कोणत्या जिल्ह्यामधून विभाजित झाला तो? धुळे जिल्ह्यामधून. त्यानंतर 7 नंबरचा जिल्हा आहे बघा वाशिम. हा कोणत्या जिल्ह्यामधून विभाजित झालेला आहे? तर अकोला या जिल्ह्यामधून तो विभाजित झालेला आहे. कधी झाला होता? 1 जुलै 1998ला. त्यानंतर 8 नंबरचा आहे गोंदिया. तो कधी झालेला आहे? 1 मे 1999ला. कोणत्या जिल्ह्यामधून विभाजित झाला तो? भंडारा जिल्ह्यामधून. 9 नंबरला हिंगोली, तो 1 मे 1999मध्ये परभणी जिल्ह्यामधून तो विभाजित झालेला आहे. आणि 10 नंबरचा जिल्हा आहे पालघर, तो कधी झालेला आहे? 1 ऑगस्ट 2014ला. कोणत्या जिल्ह्यामधून? तर ठाणे जिल्ह्यामधून तो विभाजित झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट डाऊन करत चला. महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचशा परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात. बघा पर्याय काय दिले तुम्हाला? मिलिंद साठे, वीरेंद्र सराफ, श्रीहरी आणे. बघा यापैकी महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1 मिलिंद साठे. हे कोण आहे? महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता आहेत. आता यांच्या आधी कोण होतं असाही प्रश्न तुम्हाला एखाद्या वेळेस विचारला जाऊ शकतो. तर यांच्या आधी वीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता होते. आता हे जे महाधिवक्ता आहे तर घटनेच्या कोणत्या कलमानुसार यांची नियुक्ती केली जाते? तर त्याचं उत्तर राहील बघा कलम 165 नुसार यांची नियुक्ती केली जाते. पुढचा प्रश्न पहा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? MP प्रश्न आहे. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? बघा कोण असेल? Doctor Rajendra Prasad, Shri Rajagopalachari, doctor Sarvepalli Radhakrishnan, Jagdeep Dhankhar. पहिले उपराष्ट्रपती. आता पहिले राष्ट्रपती कोण होते हे तर सर्वांना माहीत असेल. मग पहिले उपराष्ट्रपती आपल्याला विचारलेले बघा, तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. हे काय भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. मग पहिले राष्ट्रपती कोण होते? तर बघा पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
मग असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाईल की सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? मग कोण आहेत कमेंटमध्ये लवकर कळवा बरं. तर सध्याचे उपराष्ट्रपती सुद्धा काय आहे, ह्याच नावाशी मिळतं जुळतं नाव आहे, CP Radhakrishnan. हे सध्याचे काय आहे, उपराष्ट्रपती आहेत. तर हे जे राजगोपालाचारी आहे हे भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल आहेत. आणि सध्या जे भारताचे उपराष्ट्रपती आहेत तर हे कितवे उपराष्ट्रपती आहे? तर हे 15वे उपराष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय संविधान संविधान सभेने कोणत्या वर्षी स्वीकारले? भारतीय संविधान हे संविधान सभेने कोणत्या वर्षी स्वीकारलेले आहे? IMP प्रश्न आहे. 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1950, 26 ऑगस्ट 1949 आणि 26 जानेवारी 1949. कोणत्या वर्षी स्वीकारलेले? 26 जानेवारी 1950 हे तर सर्वांना माहिती आहे. काय आहे मग याचं उत्तर काय असेल? याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, 26 नोव्हेंबर 1949. हे काय आहे? संविधान स्वीकारलेली तारीख आहे. आणि 26 जानेवारी 1950 तर याची भारतामध्ये अंमलबजावणी झालेली तारीख आहे. म्हणून आपण 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. याच्यामध्ये बऱ्याचशा मुलांची गफलत होती. 2026 मध्ये येणारा प्रजासत्ताक दिन हा कितवा प्रजासत्ताक दिन आहे भारताचा, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर तो येईल बघा 77वा प्रजासत्ताक दिन. हेही तुमच्या लक्षात असू द्या की संविधान सभेचा कार्यकाळ किती होता. बघा संविधान सभेचा कार्यकाळ होता 9 डिसेंबर 1946 ते 26 नोव्हेंबर 1949, म्हणजेच 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा काय आहे संविधान सभेचा कार्यकाळ होता. पुढचा प्रश्न पहा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू. कोण असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मग घटना समितीचे अध्यक्ष कोण होते असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. मग घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. यानंतर असा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की उद्दिष्टांचा ठराव 1946 मध्ये या चौघापैकी कोणी पारित केला होता? उद्दिष्टांचा ठराव 1946 मध्ये कोणी पारित केला होता? तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1946 मध्ये काय उद्दिष्टांचा ठराव पारित केलेला आहे. मग सरदार पटेल कोण होते हेही तुम्हाला माहीत असेल. तर सरदार पटेल पहिल्या मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता आले ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा पुढला प्रश्न काय आहे. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरात होणार आहे? पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी. काय योग्य उत्तर असेल याचं? तर बघा पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. सातारा या ठिकाणी 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. म्हणजे याचे अध्यक्ष कोण असणार आहे बघा, तर या 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहे बघा विश्वास पाटील. कोण आहे? विश्वास पाटील हे अध्यक्ष राहणार आहे. तर मला हे सांगा की 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरामध्ये झालं होतं आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर हे जे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोल्हापूर या शहरामध्ये झालं होतं आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष होते बघा तारा भवाळकर. आता तुम्हाला यानंतर असाही प्रश्न विचारला जाईल की पहिले भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या वर्षी झालं आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? पहिलं मराठी साहित्य संमेलन हे 1878मध्ये पुणे या ठिकाणी झालं होतं आणि त्याचे अध्यक्ष न्यायमूर्ती रानडे हे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया पुढच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असेच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.